नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती घ्यायची आहे राशी चक्रातल्या दहाव्या म्हणजे शनी ग्रहाच्या मकर राशीच्या फेब्रुवारी दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, नवीन वर्षातला हा दुसरा महिना नक्की आपल्यासाठी काय असणार आहेत, या महिन्यात उत्तम गोष्टी आणि कोणत्या गोष्टींची घ्यायची आहे काळजी याची माहिती आपल्याला आजच्या भागामध्ये करून घ्यायची आहे. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. परंतु महत्त्वाचे ढोबळ असे शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतीलच. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत चंद्र गोचर भ्रमणानुसार शुभ आणि अशुभ दिवस तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे, अगदी साधे सोपे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये. तसेच मंडळी, हे नवीन वर्ष आपल्या राशीसाठी कसं राहणार आहे आणि कसं राहणार आहे आपल्या राशीचा मुलांकानुसार असलेलं हे वर्ष म्हणजे जन्मतारखेनुसार एक ते नऊ या मुलांकानुसार, या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, माहिती अवश्य घ्या. हे व्हिडिओ पाहिल्यामुळे आपल्याला अजून सुंदर नियोजन करता येईल या संपूर्ण वर्षाचं. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतोय हा फेब्रुवारी महिना आपल्या राशीसाठी. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या राशीचा स्वामी ग्रह शनी हा राशीच्या धनस्थानातून दुसऱ्या घरातून आपल्याला बऱ्यापैकी शुभ फळं देताना दिसत आहे. कारण हा आपल्या कुंडलीचा लग्नेश ग्रह असून सध्या धन म्हणजे कुंडलीच्या दुसऱ्या घरातून गोचर भ्रमण करत आहे, ज्यामुळे शनीची साडेसाती सुरू असूनही शुभ फळ देण्याचे काम तो करतो आहे. अर्थातच ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह अशुभ स्थितीमध्ये असेल त्यांना मात्र साडेसातीचा त्रास हा जाणवत असणारच आहे, परंतु त्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह अत्यंत शुभ स्थितीत आहे आणि त्याची महादशा सुद्धा सुरू आहे. अशा मकर राशीच्या जातकांना मात्र शनीचा हा पर्वकाळ शुभ परिणाम देणारा ठरतो आहे. मात्र महिन्याच्या आपल्या महिन्यात आपल्या मकर राशीमध्ये महिन्याच्या सुरुवातीलाच रवी, बुध, मंगळ हे तीन ग्रह शुभ अशी युती करत आहेत. त्यामुळे पाच तारखेनंतर मकर राशीमध्ये येतो आहे मंगळ ग्रह, जो उच्चीची फळं देतोय आणि रुचक नावाचा महापुरुष राजयोग तयार करतो आहे. तर बुध ग्रह आपल्या राशीचा भाग्येश ग्रह असून तो सुद्धा याच युतीमध्ये असल्यामुळे बुध ग्रहाची सुद्धा शुभ फळं मिळताना दिसते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंगळ ग्रह या महिन्यात आपल्याला आपल्या कार्यात पदोन्नती देण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्याचं काम करताना दिसेल. जागेच्या संदर्भातली कामे मार्गी लागण्याचे तो काम करेल, परंतु हा मंगळ आपल्या व्यक्तिमत्वाबाबत बराच सकारात्मक बदल घडवून आणायला सुद्धा मदत करेल.
आपल्या कामातला जोश, उत्साह कमालीचा वाढलेला जाणवेल. व्यक्तिमत्वामधला जो ॲग्रेसिव्हपणा लागतो तो कमालीचा वाढून स्वतःच्या विचारांवर, आपल्या कार्यावर, कृतीवर विश्वास आणि ठामपणा वाढवेल. त्यामुळे कोणत्याही विषयावर, कोणत्याही परिस्थितीवर आपला ठसा उमटवला जाईल चांगल्या अर्थाने. निर्णय घेताना आपल्या विचारांमधील द्विधा मनस्थितीमध्ये आपण सहज मात करून परिस्थितीनुसार योग्य असे निर्णय या महिन्यात आपल्या पूर्व अनुभवानुसार निश्चितपणे चांगल्या रीतीने घेऊ शकाल. आपल्यामधला आत्मविश्वास वाढण्याचं काम रवी, बुध आणि मंगळ या तीन ग्रहांची युती प्रथम स्थानातून करताना दिसेल. त्यामुळे आपल्याला सहकार्य करणाऱ्यांची साथ सुद्धा वाढेल आणि या महिन्यात आपण घेतलेले निर्णय आपल्याला यशस्वी होण्यासाठी सहाय्यकारक राहतील. याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता. तेव्हा अतिमहत्त्वाच्या कामाला या महिन्यात प्राधान्य द्यायला बिलकुल विसरू नका. अशी संधी वारंवार मिळत नाही आणि हे लक्षात अवश्य ठेवा. रवी मंगळ यांची युती विशेष करून आपल्यामधील तेजस्विता जागृत करायला, आपल्यामधील तेज वाढवायला आणि ते बाहेर काढायला मदत करत असतं. हा कालखंड सरकारी अधिकारी वर्ग, संरक्षण विभाग, मिलिटरी फोर्स, पोलीस खातं, मेडिकल, फार्मा, स्पोर्ट्स, क्रीडा, मीडिया, इंजिनिअरिंग आणि अग्निसंबंधित कार्यक्षेत्रामध्ये असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना विशेष अनुकूलता वाढवणारा राहणार आहे. स्वराशीमधील शनी आणि हे सर्व जुळून आलेले शुभ ग्रहयोग आपल्याला सामाजिक आणि कौटुंबिक वातावरणामधून मानसन्मान सुद्धा मिळवून देतील. काही महत्त्वाचे निर्णय आपल्या करून ते करून घेतले जातील. बुधग्रह भाग्येश असल्यामुळे आपल्या कार्याला, मेहनतीला भाग्याची सुद्धा सुंदर साथ मिळेल. तसेच शेती, जमीन जुमला, प्रॉपर्टी संदर्भात मध्यस्थ म्हणून करिअर करणाऱ्या मंडळींना आपल्या कामाचा आवाका वाढवायला या महिन्यात उत्तम अनुभव मिळताना दिसेल. कामासंदर्भात नावलौकिक वाढण्याची चांगली संधी आहे, अवश्य ती संधी सोडू नका. स्वतःच्या कामाचं ब्रँडिंग करण्यासाठी सुद्धा हा महिना विशेष उत्तम आहे. त्या दृष्टीने आपल्या कार्याचं अवश्य नियोजन करा. काही गोष्टींसाठी जाहिरात, प्रसिद्धी फार महत्त्वाची असते, तर अवश्य या गोष्टींकडे कानाडोळा मात्र बिलकुल करू नका. त्याकरता योग्य मार्गदर्शन, मदत आणि सल्ला अवश्य घ्या. ही आपल्यासाठी प्रसिद्धी करण्यासाठी आणि प्रसिद्ध होण्यासाठी योग्य अशी वेळ आहे. <clears throat> आयुष्यात यशस्वी होण्यासाठी योग्य मेहनतीची, मार्गदर्शनाची जशी आवश्यकता असते तशीच चांगल्या आणि अचूक वेळेची, आपल्या भाग्याची सुद्धा तेवढीच गरज, आवश्यकता असते. आणि या महिन्यातील ही सर्व ग्रहस्थिती आपल्याला साथ द्यायला हजर आहे. अवश्य ह्या संधीचं सोनं करा. तसेही आपल्या राशीची मंडळी मेहनतीमध्ये नेहमीच पुढे असतात आणि यशस्वी होण्याची वाट सुद्धा आवर्जून पाहत असतात. पराक्रम स्थानातील राहू आणि अकरा तारखेनंतर प्रथम स्थानात येणारा शुक्र ग्रह आपल्या पराक्रमाला अचानक धनप्राप्तीचं योगदान मिळवून देईल, साथ मिळवून द्यायला मदत करेल. तसंही हा शुक्र अकरा तारखेपर्यंत बाराव्या घरातून इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातल्या मंडळींना अनुकूल अनुकूलता वाढवणारा राहील आणि त्यानंतर प्रथम स्थानामध्ये येऊन व्यावसायिक आणि नोकरदार मंडळींना आर्थिक लाभासाठी मदतगार ठरेल.
नोकरदार मंडळींना आर्थिक लाभासाठी नवीन नोकरीतील बदल करण्यासाठी, तर व्यावसायिक मंडळींना नवीन व्यावसायिक वाढीसाठी, व्यवसायातून आर्थिक सुबत्ता आणि गुणवत्ता वाढवण्यासाठी, जुन्या उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीसाठी हा शुक्र ग्रहाचा स्थान बदल शुभ लाभदायक राहणार आहे. शनीच्या राशीमधील ह्या शुक्र ग्रहाची राशी बदल योग्य ठिकाणी आणि योग्य क्षेत्रात गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा शुभ समजला जातो. तेव्हा गुंतवणुकीच्या विचारात असाल तर जमीन जुमला, शेती, सोनं, घर यांच्यामध्ये भविष्यासाठी केलेली या महिन्यातली गुंतवणूक अधिक लाभ मिळवून देणारी राहील. बऱ्याच दिवसापासून आणि काळापासून ठरवलेले अतिमहत्वाची कामं पूर्ण करायला, त्यामधले यश मिळवून द्यायला पराक्रमातील राहू सुद्धा सर्वतोपरी आपल्याला मदत करताना दिसतोय. आपल्या विचारांची सकारात्मक ताकद सुद्धा तो वाढवेल. आपल्यामधील स्वतत्वाची आणि स्वत्वाची ओळख आपल्याला करून द्यायला मदत करेल. बाराव्या घरातील अकरा तारखेपर्यंत राहणारा शुक्र आणि सुखस्थानातील गुरुग्रह आपल्यामधील आध्यात्मिक ऊर्जा वाढवायला, आपल्याला आध्यात्मिक वाटेवर चालायला मदत करताना दिसतोय. या महिन्यात काही आध्यात्मिक साधना करायला तसेच एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देण्याचा सुंदर योग सुद्धा येतो आहे. याचा अवश्य लाभ आपण घेऊ शकता. काही धार्मिक अधिष्ठान, मंगल कार्य या महिन्यात आपल्या हातून किंवा आपल्या मार्गदर्शनासाठी मार्गदर्शनाखाली होताना दिसते. शुक्र ग्रह पंचमेश ग्रह असल्यामुळे काही नवीन गोड नाती संबंध निर्माण होण्याचे योग सुद्धा दिसत आहेत. अशीच काही गोड नाती आयुष्यातील गोडवा आणखीन वाढवायला आपल्याला या महिन्यात मदत करते. सांसारिक जीवनातील सुद्धा गोडवा हा शुक्र आणि बुध ग्रह वाढवेल. तर विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदाराचा शोध घ्यायला या सर्व ग्रहांची साथ या महिन्यामध्ये आपल्याला सगळ्या बाजूने मिळताना दिसते. दाम्पत्य जीवनामध्ये संततीचा विचार करत असल्यास अकरा तारखेनंतर हा विचार आपण पक्का करू शकता. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा महिना उत्तम परिणाम देणारा राहणार आहे. अवश्य अभ्यासाकडे योग्य लक्ष द्या आणि योग्य परिणाम मिळवा. मात्र पहिला पंधरवडा थोडा सांभाळा. आरोग्याचा विचार करता हा महिना उत्तम आहे. काही मंडळींना जुन्या आजारांवरती रामबाण औषध किंवा योग्य डॉक्टरी सल्ला सुद्धा मिळेल. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं मार्गदर्शन किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवरती एक व्हॉट्सअप करून मेसेज टाका. तुम्हाला हे मार्गदर्शन कसं केलं जातं ह्या सगळ्या गोष्टींची माहिती दिली जाईल आणि त्यानंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने केलं जात असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा अगदी परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता. त्यासाठी संपर्क number nine eight nine two one five six one six three हा थंबनेलमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार करता pharma, engineering, electronic, banking, steel, oil, infra हे सेक्टर विशेष फायदा देतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना लाभाचा राहणार आहे. विशेष करून महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात लाभाच्या चांगल्या संधी सुद्धा मिळतील. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला हा महिना उत्तम आहे. विशेष करून आपल्या संततीच्या भवितव्यासाठी काही नवीन गुंतवणुकीला सुरुवात करायला सुद्धा हा महिना उत्तम साथ देईल.
मंडळी, ही होती महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची परिस्थिती आणि त्याचे परिणाम. या महिन्यातल्या चंद्राचं गोचर भ्रमण पाहता राशीला सहावा, आठवा आणि बारावा चंद्र सांभाळावा लागतो आणि हे सांभाळायचं या महिन्यात सहा, सात, अठरा, एकोणीस, वीस आणि चोवीस ते पंचवीस म्हणजे चोवीस पंचवीस या तारखांना. त्यामुळे जरा सावधानता ठेवून व्यवहार करा, आरोग्य सांभाळा. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये एक ते पाच, आठ ते सतरा, एकवीस, बावीस, तेवीस, सव्वीस ते एकोणतीस या काळामध्ये आपल्याला शुभ परिणाम देणारं राहील. त्यामुळे महत्त्वाचे आणि मौल्यवान गोष्टींची खरेदी या काळामध्ये करायला हे दिवस उत्तम आहेत. या महिन्यातील शुभ ग्रहांचे परिणाम वाढवण्यासाठी शुक्र आणि शनी या ग्रहांची उपासना अवश्य वाढवा. यासाठी रोज शनी महाराजांचा मंत्र ओम शनी देवाय नमः आणि ओम श्रीम नमः या मंत्राचा जप एक एक माळ अवश्य करा. महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे तीन पाठ मुद्दामहून जाणीवपूर्वक वेळात वेळ काढून करा. तर गुरुचरित्रातला अठरावा अध्याय सुद्धा वाचनामध्ये ठेवा. मंडळी, ही होती आपल्या मकर राशीची संपूर्ण माहिती. आपल्या Jyotish Kattaच्या वतीने आपण जी पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्रांची अतिशय सुंदर माहिती संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी. भारतात आपण कुठे असाल, मागवायचं असेल तर nine eight nine two one five six one six three या आमच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हाट्सअप करून पुस्तक मागवू शकता. आणि याच पद्धतीने मागवू शकता परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र व विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र आणि आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशी बरीचशी यंत्र आम्ही सिद्ध करत असतो, पूजा करत असतो शुभ मुहूर्तावर. तर ह्या यंत्र आणि रुद्राक्षांची सुद्धा आपल्याला मागणी करायची असेल तर आधी व्हाट्सअप करून त्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तर मंडळी, ही होती आपल्या मकर राशीची माहिती. मंडळी, पुन्हा आठवण करून देतो, आपल्याला हे वर्ष कसं जाणार आहे आणि आपला जो मुलांक असतो जन्मतारखेनुसार जो पाहिला जातो एक ते नऊ, यामध्ये आपली जी जन्मतारीख असेल त्यानुसार आपल्याला हे वर्ष कसं जाणार आहे याचे व्हिडिओ अप्रतिम पद्धतीने आपण आपल्या चॅनलवरती प्रकाशित केलेले आहेत. अवश्य त्याची माहिती करून घ्या. तर ही होती आपल्या मकर राशीची फेब्रुवारी महिन्यातली माहिती. कसा वाटला व्हिडिओ अवश्य कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पुढच्या भागामध्ये शनिग्रहाच्या कुंभ राशीची माहिती आपण घेऊया. काळावे लोभाय असावा. धन्यवाद.